मित्रांनो, आज या देसाईच्या मैदानामध्ये खूप चांगला वासरू पलताना बघितला मी. अतिशय चांगली गती लावली होती त्यांनी. वासराची संपूर्ण माहिती काढून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव यश दत्तात्रय पाटील पिसार्वे.
पिसार्वे गाव.
हां.
आणि आज एक चांगली गाडी मी पलताना बघितली. वासराला खूप चांगली गती लागली होती. वासराचं नाव सांगा ना.
वासराचं नाव आहे चिक्या.
आणि कुठून घेतलंय, काय घेतलंय?
ह्यो आम्ही सांग ऑन म्हणजे तो कराडला घेतलेला.
ऑनलाईन घेतले.
आज घेतलेलं किती दिवस झालं?
गणपतीने घेतलेला.
आणि आज एक चांगली गाडी झाली या देसाईच्या मैदानामध्ये.
हां.
गाडी कशी जमवली, काय सांगाल?
आज आमची पहिलीशीच गाडी जमलेली होती बॅनरवर.
म्हणजे मैत्रीपूर्ण गाडी झाली.
हां, मैत्रीपूर्वक.
मला वाटतं समोरून गाडी पण खूप चांगली होती. आपले किशोर अनंत पाटील बोनिवली, मला वाटतं यांचा घरचा साज होता.
हां.
आणि चिक्यासोबत बैल कुठला पळाला?
पहिलीला आमचा घरचाच बैल पळाला मल्हार.
घरचाच बैल पळाला.
हां.
आणि ही गाडी झाली. तर इतकी गती लावतं, काय बोलाल, कसं काय काय बघून घेतला तुम्ही असं?
यो आम्ही डायरेक्ट कोरा घेतलेला वासरू.
कोरा वासरू घेतलेला, शिकवलं बिकवलं काहीच नव्हता?
हां. नाही, काही नाही.
हा, तुमच्या जवळच शिकला तो.
हां.
आणि आत्तापर्यंत किती गुलाला झाली?
आता आमचे 12 गुलाला झाले.
12 गुलाला झाली.
हम्म. ना 4 गाड्या पडल्यात.
आणि आज इथं 2 गाड्या भरल्या.
हां.
आणि आज या मैदानामध्ये किती, एक गाडी झाली का दोन झाल्या?
नाही, 2 झाल्या.
दोन झाल्या.
हम्म.
दोन म्हणजे गुलाला झाली पण दोन्ही साईडला वासरू पब्लिकलाच पळाला का?
हा, दोन्ही पण गुलाला झाले. नाही,
आतून
आतमध्ये दोन साईड.
दोन्ही सात.
दोन्ही साईड आतून पळाला आणि पब्लिकला तो घरचा वासरू होता.
हां. हां. ना दुसरीला आमचाच घरचाच बैल होता दुसरीला पण.
म्हणजे वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळाले.
हां.
आणि जी गाडी जमली आणि जो मैदान आहे इथं आजचं देसाईचा, एक मला वाटतं 26 जानेवारीला काही आठवणी झाल्या का इथं या मैदानात,
हां. नाही, आमची गाडीच नव्हती 26 जानेवारीला जमली, आम्ही तसंच घरी गेलो होतो.
या मैदानामध्येच?
हां.
काय सांगाल चिक्याबद्दल काय सांगाल?
काय आता.
चिक्याबद्दल जेवढं सांगायचं तेवढा कमीच आहे, कारण की चिक्या आम्ही घेतला ना तेव्हा आमच्या गावातली सर्व बोलत होती का वासरू quality आहे. आम्ही कोरा घेतलेला आणि आम्ही त्याला घरीच सराव दिला तर चांगला पल होता. आम्ही पहिला फेरा काढला त्याचा, तर आम्हाला वाटलं का चिक्या पलल.
म्हणजे घरच्या बैलानंच पेरा करायला का?
हो, घरच्या बैलानंच फेरा काढला.
आणि कुठेतरी तिथून आज 12 गुलाला सलग केली, म्हणजे खूप चांगला भविष्य आहे.
हो.
तर काही मला वाटतं तुम्हाला मागण्या पण आल्या असतील विकत घेण्यासाठी, काय
हो, आलेल्या, भरपूर आलेल्या.
मग विकायचं आहे का?
नाही.
नाही विकायचं ना? कुठेतरी नावासाठी आपल्या.
हो, नावासाठी ठेवायचं आहे.
गाडी कुठल्या नावाने पलते काय सांगाल?
गाडी यश दत्तात्रय पाटील या नावाने बोलते, पिसारवेगाव.
पिसर्वे गाव. म्हणजे मला वाटतं लवकरच बिंजोरमध्ये नाव दिसेल तुमचं.
हो, नक्कीच.
आज पण तुम्हाला मोठ्या मोठ्याच गाड्या झाल्या दोन्ही, कारण बघा 11,000वरून खेळलं तो बिंजोरलाच खेळतोय माणूस.
हो.
ड्रायव्हर कोणाला बसवलेला आज?
पहिले शर्तीला आमच्या ड्रायव्हर होता हरेश ड्रायव्हर नागावकर आणि दुसरीला बाबू ड्रायव्हर नावड्याचा.
बाबू ड्रायव्हर नावऱ्याचा.
छान आहे वासरू, छान आहे, कारण कुठेतरी त्याच्यामध्ये ती धमक आहे आणि भरपूर मोठी मैदानं पण आता मुंबईला येतात आपल्या, जसं आता साईराज पाटील आपले बालेमामा खासदार.
3 फेऱ्याचं नियोजन केलं आहे आम्ही त्याचा.
3 फेऱ्याचा काय नियोजन असेल 3 फेऱ्याचा?
तिथे बघू आता, पहिल्यांदा 3 फेऱ्याला जाणार आहे बैल, कसं काय करतो आपल्याला पण अनुभव भेटेल त्याच्यात. 3 फेऱ्यात कसा बोलतो काय करतो.
म्हणजे सर्व तयारी केली आहे का तुम्ही?
सर्व तयारी केली.
पण तुम्हाला मला वाटतं माहिती असेलच, गाडा मालकांना सूचना दिलेली आहे, रात्री मुलाखत पडली आपल्या साईराज दादांची की मैदान 19 तारखेला न होऊन 25 तारखेला होतं आहे आणि नक्कीच 25 तारखेला म्हणजे तुम्ही तिथं उपस्थित असणार.
हो, समजले आम्हाला. ओके.
आता लोकांना आतुरता असेल चिक्या कसा पलतोय 3 फेऱ्यात, आणि तुम्हाला पण एक आतुरता राहील.
आम्हाला पाल्ला तर चांगलाच आहे 3 फेऱ्यात. मग आमचा पावसाळी बैल घाटावर जातो, मग तिकडे पण 3 फेऱ्याची मैदानं बिंजोरची मैदानं चालूच असतात. मग आपल्याला पण मजेसाठी तिकडे जायला बरं वाटेल चिक्या जर पाल्ला 3 फेऱ्याच्या मैदानात तर.
आणि कुठं हो ना, म्हणजे इथं सुरुवात करणार आहे तो.
हा, आता इथून सुरुवात करेल आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरीमधून.
बरोबर आहे. घेतला तर वय किती होतं त्याचा?
घेतलेला तेव्हा साधारण 1.5 वर्षाचा होता ना, 1.5 वर्षाचा होता बैल.
1.5 वर्षाचा. मग आता घेऊन किती दिवस झाले तुम्हाला?
त्याला आता गणपतीला गेलं 4 महिने झाले.
4 महिने झाले. म्हणजे 4 महिन्यामध्ये 12 गुलाला देतात तर कुठेतरी तुम्ही घेतलेल्यासारखं आणि तुम्ही पैसे लावले, ते पैसे कुठेतरी एक साध्य ठरले की चला आपण काहीतरी एक वस्तू आणली नवीन घरी.
हो, मग तसंच चिक्या पुढचं भविष्य तर त्याचा खूप उज्ज्वल आहे, कारण की वासरामध्ये क्वालिटीच तशी आहे ना.
कसं बघता त्याचं भविष्य, काय बोलाल?
वासराचं असं आहे, डबलला जास्त बोलतो वासरू
डबलला जास्त बोलतं
ना. गाडी समोर असेल तर गाडी ओव्हरटेक होऊन देणारच नाही.
नाही हो म्हणते. आज पण खूप अंतरात दोन्ही गाड्या अंतरात झाल्या का?
दोन्ही गाड्या अंतरात झाल्या.
बरोबर आहे. समोरून गाड्या पण खूप चांगल्या होत्या, त्यांच्याविषयी काय बोलाल?
त्या गाड्या पण चांगल्याच होत्या. काही कारणास्तव आमचं बैल थोडा स्पीड जास्त लागला, त्यांना कमी लागला, म्हणून त्यांचा पराभव झाला.
आणि तुम्हाला गुलाल भेटला.
आम्हाला गुलाल भेटला.
गुलालाचं महत्त्व काय असतं तुमच्यासाठी?
गुलाल आम्ही गुलालासाठीच येतो, पैशासाठी येतच नाही मैदानात.
बरोबर आहे. आणि आता आपले कालच आपले आपले संदीपभाई माली अध्यक्ष कुठेतरी यांनी बघा ना गाडा मालकांना न्याय मिळवून देण्यासाठी कालचा जो आंदोलन होता तो पण आपला एक साध्य ठरला आहे.
हा.
काय बोलाल संदीपभाई मालीविषयी?
संदीप भाई माली हा खूप शर्यत क्षेत्रातला भारी माणूस आहे.
बरोबर आहे. कुठेतरी मला वाटतं आपल्या बिंजोर क्षेत्राला एक अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे, ती खूप चांगली झालेली आहे.
हा.
एक मला बोलतात ना की खरोखर अध्यक्ष असावा तर संदीपभाई मालीसारखा बोलणं रोखटोक आणि काय पण असेल ते रोखटोक.
हा.
कुठेतरी त्यांच्या अभिनंदनसाठी काय बोलाल तुम्ही दोन शब्द?
ते जे कामं करतात ती चांगलीच कामं करतात नेहमी, कारण की गाड्या मालकांना पण भरपूर वेळा ते सूचना देतात का अशाला असा करायचा, तशाला तसा करायचा. संदीप भाईच्या मुलं म्हणजे मैदानात भांडण तंटा होत नाही.
बरोबर आहे.
चालेल, चांगला गुलाल घेतला तुम्ही आणि असाच गुलालात राहा. आता तुमच्या बाजूला पण मैदान पडतं ओल्याचा, तिथं पण काही नियोजन असेल का?
तिथं नियोजन नाही आमचं, आम्ही चाललो फिरायला बाहेर. मग तिथे नियोजन असणार आहे 25 तारखेला.
म्हणजे आता डायरेक्ट 25 तारखेला दिसेल बैल 3 फेऱ्यात. चालेल, तुम्हाला 25 तारखेला 3 फेऱ्यात नक्कीच चिक्याला पलवा आणि जसा इथं गती लावतोय तिथं पण गती लावून चांगला पैरा करा त्याला आणि गुलाला ठेवा, कारण गुलाला ठेवल्यानंतर तुम्हाला पुढे जाऊन घाटावर जी मैदानं होतील त्या मैदानाला जायला भेटेल. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.